नमस्कार शेतकरी बांधवांनो, ट्रॅक्टर खरेदीसाठी शेतकऱ्यांना 3.25 लाखाचं अनुदान मिळणार आहे. शेतकऱ्यांनो लक्ष द्या, ट्रॅक्टर खरेदीसाठी आता तुम्हाला मिळणार आहे तब्बल 3.25 लाखांचं अनुदान. ही सुवर्णसंधी सरकारकडून मिळत असून अर्ज प्रक्रिया देखील सुरू झाली आहे. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. भारत सरकार आणि राज्य सरकारच्या कृषी विभागाकडून शेतकऱ्यांसाठी विविध योजनांचा लाभ दिला जातो. त्यातच आता ट्रॅक्टर खरेदीसाठी शेतकऱ्यांना 3.25 लाख रुपयांचं अनुदान देण्याची घोषणा झाली आहे. या योजनेतून शेतकऱ्यांना आधुनिक शेतीसाठी मदत होणार आहे. ट्रॅक्टर खरेदीची मोठी अडचण आता दूर होणार आहे. यासाठी कोण पात्र आहे? या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही पात्रता निकष आहेत. अर्जदार हा शेतकरी असावा, त्याचं नाव 7/12 उतार्यावर असावं, वय 18 ते 60 वर्षादरम्यान असावं, कुटुंबातील अन्य सदस्यांनी पूर्वी अशा योजनेचा लाभ घेतलेला नसावा, शेतीसाठी ट्रॅक्टरची गरज असलेला लघु किंवा मध्यम शेतकरी असावा. किती अनुदान मिळेल? सरकारकडून या योजनेअंतर्गत 3.25 लाख रुपये अनुदान दिले जाते. हे अनुदान थेट लाभार्थ्याच्या खात्यावर किंवा संबंधित ट्रॅक्टर विक्रेत्याला ट्रान्सफर केलं जातं. हे अनुदान ट्रॅक्टरच्या किंवा एकूण किमतीच्या 40% ते 50% इतकं असू शकतं. अर्ज कसा करायचा? अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. www.agrimachinery.nic.in, www.agrimachinery.nic.in या अधिकृत वेबसाईटवर जा. नवीन युजर म्हणून नोंदणी करा. अर्ज करताना तुमचं आधार कार्ड, बँक पासबुक, 7/12, उत्पन्न प्रमाणपत्र आणि फोटो अपलोड करा. ट्रॅक्टरचा प्रकार, कंपनी आणि मॉडेल निवडा. फॉर्म सबमिट करा आणि अर्ज क्रमांक जतन करून ठेवा. अर्ज केल्यानंतरची प्रक्रिया. अर्ज केल्यानंतर तो संबंधित तालुका कृषी अधिकारी तपशील तपासतील. पात्र ठरल्यास तुम्हाला SMS किंवा वेबसाईटवर सूचना मिळेल. ट्रॅक्टर खरेदीसाठी तुमचं अनुदान मंजूर झाल्यानंतर ट्रॅक्टर डीलरकडून खरेदी करावी लागेल. त्यानंतर बिल, फोटो आणि इतर पुरावे अपलोड करून अनुदानाची रक्कम मंजूर होते. महत्त्वाच्या सूचना.
फसवणुकीपासून सावध राहा. कोणतीही एजन्सी किंवा दलाल पैसे मागत असल्यास त्याच्यावर विश्वास ठेवू नका. सरकारी प्रक्रिया पूर्णपणे मोफत आहे. फक्त अधिकृत वेबसाईटवरूनच अर्ज करा. शेतकरी मित्रांनो, ही सुवर्णसंधी वाया जाऊ देऊ नका. तुम्ही पात्र असाल तर लगेच अर्ज करा आणि सरकारच्या या ट्रॅक्टर सबसिडी योजनेचा लाभ घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या गावातील इतर शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. पुन्हा भेटू अशाच महत्त्वाच्या योजनेची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार, जय किसान.